काळा धागा धारण केल्याने कोणते फायदे होतात आणि काळा धागा बांधताना कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण की काळा दोरा बांधताना काय काळजी घ्यायची, पुरुषांनी पायात कोणत्या बांधावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काळा धागा धारण केल्याने कोणते फायदे होतात आणि काळा धागा बांधताना कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे हे आपण जाणून घेणार आहोत. काळ्या रंगाचा संबंध शनी ग्रहाशी असल्याने ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. या कारणास्तव लोक त्यांच्या जीवनाचे रक्षण करण्यासाठी त्यांच्या हातापायावर किंवा पायावर पायावर काळा धागा बांधतात. असे मानले जाते की काळा धागा धागा धारण केल्याने दृष्टीदोष दूर होण्यास मदत होते आणि जीवनातील त्रास दूर होतो. अशा परिस्थितीत काळा धागा धारण केल्याने कोणते फायदे होतात आणि कोणत्या गोष्टीची विशेष आपल्याला काळजी घेतली पाहिजे? काळा धागा बांधण्याने तुम्हाला कोणते फायदे होतील? राहू, केतू आणि शनीच्या अशुभ प्रभावापासून बचाव करण्यासाठी हातावर किंवा पायावर काळा धागा बांधणे अधिक फलदायी ठरते. हातापायावर काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून संरक्षण होते. याशिवाय काळा धागा धारण केल्याने आर्थिक समस्या आणि व्यवसायातील अडथळे लवकर सम संपतात. जर तुम्हाला कोणत्याही आजाराचा सामना करावा लागत असेल तर काळा धागा जरूर घाला. असे मानले जाते की ते सर्व प्रकारचे रोग बरे करते. आपल्याला कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले पाहिजे? जर तुम्ही तुमच्या हातावर किंवा पायावर काळा धागा बांधत असाल तर तुम्ही ज्योतिषांचा सल्ला नक्की घ्या. काळा धागा धारण करताना रुद्र गायत्री मंत्राचा खऱ्या अर्थाने जप करा. हा जप विशेष लाभदायक आहे. काळा धागा घालण्यापूर्वी त्यामध्ये नऊ गाठी बांधाव्यात. पुरुषांनी उजव्या हाताला आणि पायाला काळ्या रंगाचा धागा बांधणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर महिलांनी डाव्या हाताला व पायाला धारण करणे फायदेशीर ठरते. मंगळवार किंवा शनिवार काळा धागा घालणे शुभ मानले जाते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काळा धागा कोणत्या दिवशी बांधायचा आणि कोणत्या दिवशी बांधू नये याविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि काळा धागा बांधताना नक्की या गोष्टीचे पालन केले तर तुम्हालाही नक्कीच फायदा होईल. तोपर्यंत धन्यवाद.